Deccan सवेरामध्ये आपलं स्वागत आहे. मुदखेड शहरात आरक्षणासाठी धनगर समाज सरसावला. मुदखेड तालुक्यातील धनगर समाज बांधवाच्या वतीने एसटी प्रवर्गात समाविष्ट करून तातडीने अंमलबजावणी मागणीसाठी तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. महाराष्ट्र राज्यात सुरू असलेल्या आमरण उपोषणास पाठिंबा देण्यात आला. महाराष्ट्र राज्यातील धनगर जमातनं पिढ्याने पिढ्या मेंढ्या फारसा व्यवसाय करीत असून सन 1956च्या यादीत SC ST अनुक्रमांक 36 वर धनगर असा उल्लेख करण्यात आला असल्याने धनगर जमात संविधानिक आरक्षण हक्कापासून वंचित राहिलेले आहे. वास्तविक धनगर नावाची जमातच अस्तित्वात नसून या शब्दाचा अर्थ वेगळा लावून धनगर समाजाला आरक्षण हक्कापासून बाजूला ठेवण्यात आला असल्याचा इशारा धनगर समाजाचे तालुका नेते, माजी उपनगराध्यक्ष लक्ष्मण देवदे यांनी केला आहे. यापूर्वी शासनाने मुंबई उच्च न्यायालयात धनगर जमात अस्तित्वात नसल्याचे प्रतिज्ञापत्र सादर केले असले तरी आजपर्यंत अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र धनगर समाजाला देण्यात आले नाही. मुदखेड तालुका सकल धनगर समाज बांधवाच्या वतीने आज रस्ता रोको आंदोलनाचा इशारा देण्यात आला होता, परंतु पोलीस प्रशासनाने परवानगी नकारल्याने आरक्षण हक्काच्या मागणीसाठी 23 सप्टेंबर रोजी सोमवार तहसीलदार आनंद देवगर यांना भेटून मागणीचे लेखी निवेदन धनगर समाजाचे प्रमुख लक्ष्मण देवदे, गजानन कमळे, गुलाब सूर्यवंशी, कानोबा बिस्मिल्ले, नितीन माने, गोविंद बने, अविनाश धारके, भगवान पानेवार, वामन गुंडे यांच्यासह असंख्य समाज बांधव उपस्थित होते. पंढरपूर येथे सुरू असलेल्या दीपक बोराडे यांच्या आमरण उपोषणास पाठिंबा व समर्थन देण्याचा निर्णय सकल धनगर समाज बांधवांनी घेतला आहे. आमरण उपोषणाची दखल न घेतल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा समाज बांधवांनी घेतला आहे. मुदखेडहून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.
मुदखेड तालुका व शहर यांच्या वतीने धनगर समाज ST आरक्षणाच्या संदर्भात महाराष्ट्रातील पंढरपूर, लातूर व अनेक ठिकाणी समाज बांधव उपोषणाला बसलेले आहेत. त्याच्या समर्थनार्थ तथा राज्य सरकारला त्या उपोषणकर्त्याची दखल लवकरात लवकर घ्यावी व धनगर समाजाचा ST आरक्षणाचा मार्ग ताबडतोब मार्गी लावावे, यासाठी मुदखेड तालुक्यातील व शहरातील सर्व धनगर समाज बांधव आज तहसील ऑफिस मुदखेड येथे सर्वांनी मिळून निवेदन देण्याचं नियोजन केलेलं होतं. या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही शासनाला जाणीव करून देतोय, जे बाबासाहेबांनी आम्हाला आरक्षण दिलं त्याची अंमलबजावणी मागील 70 वर्षात झालेली नसून मग ते कोणतेही सरकार असो, काँग्रेस असो, BJP असो, कोणत्याही सरकारने धनगरावर अन्यायच केलेला असून आमच्या याच प्रक्रियेच्या माध्यमातून काल नांदेड जिल्ह्यातील सर्व लोकप्रतिनिधी, खासदार, आमदार यांना निवेदन देण्यात आले होते आणि शिफारस मागितली होती धनगर समाजाच्या आरक्षणासंदर्भात. काही आमदार यांनी शिफारस केली, याचा अर्थ त्यांना धनगराच्या मताची व धनगराच्या सन्मानाची गरज आहे. पण काही खासदार असे आहेत ज्यांनी नेतृत्व करून मतदारसंघ सोडून लोकसभा लढवली, त्यांच्याकडे आमचं शिष्टमंडळ गेलेलं होतं. त्या शिष्टमंडळाला त्यांनी कसल्याही प्रकारचं मी नोंद देऊ शकत नाही, मला ST समाजाचा रोष पत्करायचा नाही, असं जर लोकप्रतिनिधी जिल्ह्याचे खासदार आमदार जर बोलत असतील तर त्या लोकांनाही कुठेतरी धनगर समाजाने धडा शिकवण्याची वेळ आलेली आहे. मग ते कोणत्याही राजकीय पक्षाचे असोत, जो धनगराचा नाही तो आपल्या आपणही त्याचे नाही ही भावना आपण कायम ठेवावी आणि ST आरक्षणाची अंमलबजावणी माननीय मुख्यमंत्री साहेब, दोन्ही उपमुख्यमंत्री साहेब यांनी ताबडतोब अंमलबजावणी करून आमच्या धनगर समाजाच्या प्रत्येक गरजू विद्यार्थ्याच्या हातात STचा दाखला द्यावा, हेच निवेदन देण्यासाठी आज आम्ही मुदखेड शहर व ग्रामीण भागातून मोठ्या संख्येने इथं उपस्थित राहून शासनाचं लक्ष धनगर समाजाकडे वेधण्यासाठी उपस्थित झालो. या कार्यक्रमात उपस्थित झालेल्या सर्व धनगर समाज बांधवाचे परत मी एक वेळ आभार मानतो. पत्रकार बांधवांनी सहकार्य केल्याबद्दल त्यांचेही आभार मानतो. पोलीस प्रशासनाने आम्हाला योग्य ते मार्गदर्शन करून त्यांनी सहकार्य केल्याबद्दल पोलीस प्रशासनाचेही आभार मानतो आणि थांबतो. जय मल्हार, जय अहिल्या.
व शहराच्या वतीनं मुदखेड तहसीलला धनगर समाज ST आरक्षण अंमलबजावणीसाठी जे निवेदन देण्यासाठी धनगर समाज जमलेला आहे. आज आमचं आज 10 ते 12 दिवस झालं, 14 दिवस होते, 14 दिवस झालं पंढरपूरमध्ये आमचे समाज बांधव बोराडे आणि दीपक बोराडे आणि माऊली हळवे हे बांधव आमचे पंढरपूरमध्ये आमरण उपोषणाला बसलेले आहेत. त्यांना पाठिंबा म्हणून आम्ही आज मुदखेड तालुक्यातील सर्व समाज बांधव रास्ता रोको करणार होतो, पण पोलीस प्रशासनाने परवानगी दिली नसल्यामुळं यावेळेस तर आम्ही पोलीस प्रशासनाला सहकार्य म्हणून थांबलो, पण पुढच्या जर समजा लवकरात लवकर धनगर समाज आरक्षण अंमलबजावणी झाली नाही तर तीव्र आंदोलन छेडू और धनगर समाजाच्या वतीनं महाराष्ट्रामध्ये विविध ठिकाणी धनगर समाज बांधव आज रस्त्यावर उतरलेले आहेत. तरी शासनाला विनंती आहे की आमची ही मागणी लवकरात लवकर मान्य करावी आणि धनगर समाजाला योग्य न्याय द्यावा.